नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना सरकारच्या वतीने एक गुड न्यूज किंवा खुशखबर देण्यात आलेली आहे. यामध्ये त्यांना दहा हजार रुपयाचं अनुदान आता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तसा जी आर आता निर्गमित करण्यात आलेला आहे किंवा काढण्यात आलेला आहे. या जी आरमध्ये कोणकोणते शेतकरी पात्र आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती ह्या आपण जी आरच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो पाहू शकता, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. हा शासन निर्णय काय आहे पहा. प्रस्तावना. माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांनी दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय भाषणामध्ये कापूस व सोयाबीन पिकाचा राज्याच्या शेती उत्पादनामध्ये मोठा वाटा आहे. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणामुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षामध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादित प्रति हेक्टरी पाच हजार रुपयाचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यामध्ये पहा, या योजनेच्या अनुषंगाने राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा म्हणजे झिरो पॉईंट वीस आर कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार म्हणजे कमीत कमी एक हजार रुपयाची मदत, तर जास्तीत जास्त दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावास माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने शासन निर्णय निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याबाबत शासन निर्णय पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा इथे पहा, यामध्ये असं कर सांगण्यात आलेलं आहे की कमीत कमी दोन हेक्टर झिरो पॉईंट म्हणजे वीस आर ते दोन हेक्टरची मर्यादा यामध्ये ठेवण्यात आलेली आहे. यामध्ये कमीत कमी एक हजार रुपये अनुदान आणि जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या म्हणजेच एक हेक्टरला पाच हजार तर दोन हेक्टरला दहा हजार रुपये असं अनुदान देण्यात येणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा इथे देण्यात आलेला आहे. आता पुढे काय काय अटी आहेत आहेत पहा शासन निर्णयामध्ये. राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. हा मी आता सांगितल्याप्रमाणे हा महत्त्वाचा मुद्दा इथे नमूद करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर दोन नंबरचा मुद्दा आहे, वरीलप्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्याकरिता कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी स सव्वीसशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी अशा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे दोन्ही मिळून दोन्ही मिळून इथे इथे दोन्ही मिळून पहा चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतकी मदत देण्यात आलेली आहे. आणि त्यामध्ये सोयाबीनसाठी पहा, सोयाबीनसाठी पंधराशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस तर कापसासाठी सव्वीसशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी इतकी मदत देण्यात आलेली आहे. सदरचा खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादकता वाढ व मूल्यसाखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखाशीर्षा दोन चोवीस झिरो एक बी चारशे एकोणीस खाली करण्यास मान्यता देण्यात येत आहे. हा एक महत्त्वपूर्ण निर्णय इथे देण्यात आलेला आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी पात्रतेचे म्हणजे पात्रतेचे काय निकष आहेत इथे पहा. हा एक महत्त्वाचा मुद्दा इथे देण्यात आलेला आहे. काय काय निकष आहेत पात्रतेचे ते इथे पहा. त्यामध्ये पात्रतेचे काय काय निकष आहेत पहा. राज्यातील सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट एक हजार तर झिरो पॉईंट दोन हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी पाच हजार दोन हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. म्हणजे एक हेक्टरला पाच हजार तर दोन हेक्टरला दहा हजार रुपये असे देण्यात येणार आहेत. आणि त्यामध्ये राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन हजार दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे सोयाबीन व कापूस लागवडीची नोंद केली आहे असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्याकरिता पात्र राहतील. म्हणजेच तुम्ही जर ई पीक पाहणी केली असेल तरच तुम्हाला इथे लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे हा महत्त्वाचा मुद्दा इथे देण्यात आलेला आहे. त्यामध्ये दुसरा मुद्दा आहे, ई पीक पाहणी ॲप पोर्टलवर नोंद असलेल्या शेतकरी श क्षेत्रानुसार त्याच प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक्ड बेस बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ हस्तांतरण डी बी टीच्या माध्यमातून अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. म्हणजेच तुमची जर ई पोर्टल म्हणजे ई पीक पाहणी ॲपवर जर ऑनलाईन नोंदणी केलेली असेल तर त्याचाच लाभ त्या शेतकऱ्यांना त्यांच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डी बी टीला लिंक असलेल्या खात्यावर देण्यात येईल, असा महत्त्वपूर्ण मुद्दा यामध्ये देण्यात आलेला आहे. आणि सदर योजना सदर योजना फक्त सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. म्हणजेच फक्त गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे अशा शेतकऱ्यांना हे देण्यात येणार आहे. आणि सदरचे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. म्हणजेच यानंतर अजून एक जी आर प्रकाशित करून त्या शेतकऱ्यांना हा अर्थसहाय्य कशा पद्धतीने देण्यात येणार आहे यामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. हा एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.